राज्यात बारावीचा निकाल जाहीर झाला. सर्वच विद्यार्थी निकाल पाहून यश प्राप्त केल्यानंतर आनंद साजरा करत असताना चंद्रपूर जिल्ह्यातील चिमूर तालुक्यात नेरी येथे आज दुर्दैवी घटना घडली. एका विद्यार्थ्याने बारावीत कमी गुण मिळाल्यामुळे नैराश्यात येऊन त्याने घरीच गळफास घेऊन आपली जीवनयात्रा संपवली. आकाश पुरुषोत्तम वैरागडे, वय वर्ष अठरा, राहणार नेरी असे विद्यार्थ्याचे नाव आहे. यामुळे नेरी गावात शोककळा पसरली आहे. चिमूर तालुक्यातील नेरी येथील आकाश पुरुषोत्तम वैरागडे हा विद्यार्थी चिमूर येथील नेहरू कनिष्ठ महाविद्यालयात शिक्षण घेत होता. बारावीची परीक्षा झाली आणि पेपरसुद्धा चांगले गेले असल्यामुळे परीक्षेत चांगल्या गुणांनी यश संपादन करेल असा त्याचा आत्मविश्वास होता. आज मात्र निकाल पाहताच त्याला धक्का बसला. अभ्यास व मेहनत करून पण त्याला कमी गुण मिळाल्यामुळे तो नैराश्यात गेला. त्याने जीवनयात्रा संपवण्याचा निर्णय घेत घरात कोणीही नसताना दरवाजा बंद करून दोराने दुपारी दोन वाजेच्या सुमारास गळफास घेऊन आपले जीवन संपवले. ही घटना सायंकाळी उघडकीस आली.